आपलं हक्काचं न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. नांदुरात सुजात दादा आंबेडकरांचा संकल्प मेळावा भव्य उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क. आजची मुख्य बातमी. नांदुरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू, वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात दादा आंबेडकर यांच्या उपस्थितीत संकल्प मेळावा उत्साहात पार पडला. दिनांक 15 ऑक्टोबर 2000, जुने कॉटन मार्केट, नांदुरा. या संकल्प मेळाव्याला बहुजन समाज बांधवांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. सभास्थळी जय भीम आणि वंचित बहुजन आघाडी जिंदाबाद च्या घोषणा देत असंख्य कार्यकर्त्यांनी परिसर दुमदुमवला. या मेळाव्याची सुरुवात मोहित दामोदर सुरुवातीला यांच्या जोशपूर्ण भाषणाने झाली.
जय भीम.
त्यांनी तरुणांना उद्देशून सांगितले की सत्ता आता तरुणांच्या हातात येणार आहे. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये वंचितचा झेंडा प्रत्येक ठिकाणी फडकवू. यानंतर मंचावर आगमन झाले आंबेडकर घराण्यातील तेजस्वी नेते सुजात दादा आंबेडकर यांचे.
शेतीचा मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा आहे, शिक्षणाचा मुद्दा आहे. पण हे सरकार आपल्याला त्या मुद्द्यांवरती बोलायला भाग कमी पडत.
त्यांच्या उपस्थितीने सभास्थळावर एकच जल्लोष उसळला. सुजात आंबेडकर यांचे भाषण, आता जनता फसवली जाणार नाही. आश्वासन न देता कृती करा. पुढील निवडणुकांमध्ये विजयासाठी ठोस रणनीती आखा. या मेळाव्यास संग्रामपूर तालुक्याचे युवा तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे, तालुका अध्यक्ष किशोर भिडे तसेच भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष के के शेगोकार यांचीही उपस्थिती लाभली. यावेळी समता सैनिक दलाचे सर्व सैनिक कार्यक्रमाचे संरक्षण करत उभे होते, तर हजारो बहुजन बांधवांनी आपल्या उपस्थितीने नांदुरा शहरात एक नवा उत्साह निर्माण केला. नांदुरा येथे संपन्न झालेला हा संकल्प मेळावा वंचित बहुजन आघाडीच्या संघटनशक्तीचे प्रतीक ठरला आहे. कॅमेरामन सोबत सक्षम न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, बुलढाणा.